गुरुवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाची जिल्हा बैठक पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या उपस्थितीत जिल्हा कार्यालयात पार पडली. या बैठकीला पक्षाचे जिल्ह्यातील सर्वच नेते उपस्थित होते. मात्र नेहमीच पक्षाच्या बैठकींना आवर्जून उपस्थित राहणारे अरुणभाई गुजराथी या बैठकीला अनुपस्थित राहिल्याने ते देखील शरद पवारांची साथ सोडणार असल्याच्या चर्चा या बैठकीत सुरू होत्या. या चर्चेवर ज्येष्ठ नेते अरुणभाई गुजराथी यांनी स्पष्टीकरण दिले आहे. अरुणभाई गुजराथी यांनी काय स्पष्ट केले ते ऐकण्याआधी ऐका शशिकांत शिंदे काय म्हटले होते.
ओबीसी समाज पण महामोर्चा काढणार आहे.
अरुणभाई गुजराथी या बैठकीला आले नाही, ते अजित पवार गटात जाण्याची अशी चर्चा आहे.
एक एक कोणीतरी विचार.
अरुणभाई गुजराथी या बैठकीला अनुपस्थित आहे.
मी आतापर्यंत ते आता मला माहीत नाही आहे. ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते ज्येष्ठ नेते आहेत, ते आमच्या बरोबर आहेत. आतापर्यंत सुद्धा ते आमच्या बरोबर आहेत. उद्या कोण काय करतोय ते मी आज त्या ठिकाणी काय सांगू शकत नाही. कोणी जात असेल तरी त्यांना आम्ही अडवणार नाही. आम्ही नवीन टीम घेऊन त्या ठिकाणी काम करणार.
ज्येष्ठ नेते अरुणभाई गुजराथी यांनी काय स्पष्ट केले ते ऐका.
त्याच्या सर्व बैठका, त्यांचे कार्यक्रम आतापर्यंत मी अगदी फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उपस्थिती माझी असते. काल मी उपस्थित नव्हतो ही वस्तुस्थिती आहे. काही लोकांनी असं त्याच्यातला की मी पक्ष सोडून भाजपमध्ये जाणार, अजितदादा गटात जाणार वगैरे अशा पद्धतीची जी चर्चा केलेली आहे, त्या संदर्भात मला असं म्हणायचं की मी आता हळूहळू राजकारणातनं निवृत्त होणार. माझं वय 85 पर्यंत झालं. मला कुठली निवडणूक लढवायची नाही. मला नियुक्तीने कुठलीही मोठी जागा मला नको आहे. मला पवार साहेबांनी फार मोठं केलं, इतकं मोठं केलं की एकाला मी सांगितलं की चिंगारी को ज्वाला में बदल दिया. तर अशा या माझ्या नेत्याला मी कसं सोडणार? त्यांच्याबद्दलची कृतज्ञता कायम राहील. फक्त प्रश्न इतकाच आहे की हा जो कार्यक्रम कार्यकर्त्याचा संच माझ्याजवळ आहे, ते बहुतेक कार्यकर्ते अजितदादा गटात जाण्याच्या संदर्भातला त्यांचा विचार आहे. त्यांना त्यांचं करिअर वगैरे घडवायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता नेमकं काय होईल ते माहीत पडेल. पण ते जे कार्यकर्ते आगामी निवडणुकीत नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यात उमेदवारी घेतील, त्यांना एक कर्तव्य म्हणून, एक जाणीव म्हणून आणि त्यांनी माझ्यासाठी जे केलं त्याची उतराई म्हणून त्यांचं काम मला करावं लागेल अशी माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे पक्षबदल, साहेबांना सोडणं हा कोणताही विषय नाही. कार्यकर्त्यांना मी सोडू शकत नाही, तेही सत्य आहे. आणि या निवडणुकीनंतर मात्र मी अलिप्त होऊन जाईल या 3 निवडणुकीनंतर.